नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. सीझन सुरू आहे गाजराचा. तसं तर सर्व सीझनमध्ये जी जी फळं आणि जी जी भाज्या येतात त्या आपल्याला खायलाच हव्या, कारण त्या त्या सीझनमध्ये फार उपयुक्त असतात आपल्या शरीरासाठी. तर आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. एकही मिनिट न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गाजर घेतलेला आहे 1 किलो आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. एका कढईमध्ये मी 4 चमचे तूप ओतून घेते आहे. तूप तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता आपल्याला तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी बदाम घेतलेत, काजू घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत. तुम्ही हे ड्रायफ्रूट्स जरी फ्राय नाही केले तरी पण चालतील, तसेही टाकले तरी चालतात, पण मी इथं थोडेसे फ्राय करून घेते आहे. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेत आपण. आता आपण त्याच कढईमध्ये तेल टाकतोय आणि हे जे गाजर आहे खिसून घेतलेलं ते भाजून घेणार आहोत. तर गाजर भाजून घेत असताना आपल्याला जर मध्ये मध्ये थोडंसं तूप टाकावं लागलं तर आपण थोडंसं ॲडिशनल तूप टाकून भाजून घेऊ शकतो. तर गाजर जेव्हा भाजलं जातं व्यवस्थित त्यावेळेस त्याचा रंग बदलतो आणि छान असा ऑरेंज कलर त्याचा तयार होतो. तर आपण या पद्धतीनं गाजर व्यवस्थित भाजून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आता 2 कप दूध ओतून घेते आहे. आपल्याला या दुधामध्ये हे जे गाजराचा खीस आहे तो आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस आपण दूध ओततो आणि सगळं एकजीव करतो तर या दुधाला आणि या गाजराच्या खिसाला खूप छान रंग येतो, अगदी गोल्डन रंग येतो, बघू शकता या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, पण मध्ये मध्ये आपल्याला याला हलवत राहावं लागेल. थोडा वेळ झाकण ठेवून आपण गाजराचा किस शिजवून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक मोठी वाटी साखर, जी की 250 ग्रॅम साखर आहे, ती साखर टाकून आपण आता व्यवस्थित शिजवून घेऊ. आता या ठिकाणी मी ही दुधाची साय याच्यामध्ये वापरलेली आहे. साई टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे, मी टाकते, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये तुम्ही खव्याचा वापरही करू शकता. आता आपला गाजराचा हलवा बनून रेडी होत आलेला आहे. सगळे जिन्नस एकजीव झालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला आता हे जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि सगळे एकत्र करून घेऊयात. तर गाजराचा हलवा आपला इथे बनून तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी मला जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण एका बोलमध्ये गाजराचा हलवा काढून घेतोय, सर्व करून घेतोय. तर गेस्ट वगैरे आल्यानंतर ही रेसिपी अतिशय अप्रतिम आहे. तर बघू शकतो इथे की अतिशय छान असा कलर पण आलेला आहे आणि खूप डिलिशियस झाला होता गाजराचा हलवा. तर गाजराचा सीझन आहे तोपर्यंत ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. जर माझा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.